नमस्कार. आज पारशिवनी येथील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करणारे आणि वर्षानुवर्षापासून पारशिवनी शहरामध्ये अनेक वर्ष तिथलं नेतृत्व केल्यानंतर आणि अनेक वर्षामध्ये काँग्रेस पक्षात त्यांनी काम केलं. माझे त्यांचे जेव्हापासून पारशिवनी हा रामटेक विधानसभेत आला तेव्हापासून माझे त्यांचे संबंध होते. राजकीयदृष्ट्या जरी ते वेगळ्या पक्षात असले तरीही व्यक्तिगतरित्या त्यांचा माझ्याशी नेहमी संपर्क होता. गावाच्या कुठल्याही कामासाठी, लोकांच्या अडीअडचणीसाठी ते माझ्यापर्यंत येत होते आणि मी कुठलाही पक्ष अभिनिवेश न बाळगता जेवढं माझ्या परीने त्यांना सहकार्य करण्यात येत होतं तेवढं मी करत होतो. परंतु आज ते आणि त्यांच्यासोबत त्यांचे शेकडो समर्थक यांनी शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. अनेक वर्षापासून माझ्यासोबत देखील अनेक लोक या ठिकाणी काम करत आहे आणि हे सर्व काम करत असताना पारशिवनी नगरपंचायत झाली. नगरपंचायत झाल्यानंतर तिथलं नगराध्यक्षपद हे लोकांनी मला निवडून दिलं आणि आज ते माझ्यावर विश्वास ठेवून माझ्यासोबत भविष्यामध्ये काम करण्यासाठी इच्छुक आहे. त्यांचं निश्चितच मनापासून मी त्यांना स्वागत केलेलं आहे आणि त्यांच्यासाठी मी सदैव सकारात्मक होतो. स्थानिक जे माझे कार्यकर्ते आहेत ते आता लवकरच या ठिकाणी येत आहेत. त्यांच्याशी देखील मी या संदर्भात चर्चा केली आणि त्यांनी देखील याला प्रतिसाद दिलेला आहे. आणि म्हणून श्री प्रकाश डोमकी आणि त्यांचे सर्व सहकारी समर्थक, त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व लोक हे आज रामटेक या ठिकाणी माझ्या कार्यालयात आलेले आहे आणि त्यांचं प्रवेश सोहळा आपण या ठिकाणी घेत आहोत. त्यांना मी या पक्षात त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि भविष्यामध्ये माझ्यासोबत त्यांनी पारशिवनीच्या लोकांच्या विकासासाठी, पारशिवनीमध्ये काम करणारे, पारशिवनीत राहणारे जे जेवढे नागरिक आहेत त्या सर्व नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी, त्यांचे विविध प्रश्न याला मार्गी लावण्यासाठी, पारशिवनी शहराच्या विकास कामासाठी त्यांनी जे मला साथ द्यायचा निर्णय घेतलेला आहे त्यासाठी मी त्यांचं देखील मनापासून स्वागत करतो आणि अपेक्षा करतो की त्यांच्या प्रवेशानंतर माझे हात अधिक बळकट होतील. मला पारशिवनीचे जे काही माझ्या स्वप्न आहे ते पूर्ण करण्यामध्ये निश्चितच मदत होईल. माझ्यासोबत वर्षानुवर्षापासून काम करणारे माझे सर्व सहकारी हे देखील त्यांना सामावून घेतील आणि त्यांच्यासोबत काम करून पारशिवनीला पुन्हा एक विकासाची भरारी देऊन पारशिवनी शहराला पुन्हा एक नवीन विकासाची दिशा दाखवून त्याला पुढे नेण्याचं काम निश्चितचपणे माझ्या या ठिकाणी होणार आहे. आणि फक्त पारशिवनीच नाही तर संपूर्ण पारशिवनी तालुक्यात आणि या विधानसभा क्षेत्रात आणि जिल्ह्यात <clears throat> एक चांगला सहकारी म्हणून ते माझ्यासोबत निश्चितच भविष्यात काम करतील असं मला आत्मविश्वास आहे. त्यांच्यासोबत आलेले त्यांचे सर्व सहकारी यांना देखील मी विश्वास देतो की तुमचा योग्य सन्मान राखला जाईल. तुमच्या सर्व जे काही तुमचे कामं असतील ते कामं करण्यामध्ये मी निश्चितच पुढाकार घेईल आणि आपल्या सर्वांच्या प्रवेशाने निश्चितच माझे हात अधिक बळकट होतील असं विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. श्री प्रकाश डोमकी यांच्या या सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत त्यांच्या सर्व समर्थकासह जे आज ते मला मला माझे हात बळकट करण्यासाठी, शिवसेना या पक्षाला बळकटीकरण करण्यासाठी आणि पारशिवनीमधले माझे सर्व आशा अपेक्षा आणि स्वप्न, जनतेचे स्वप्न हे पूर्ण करण्यासाठी निश्चितच त्यांचा मोठं सहकार्य मला मिळेल अशी मी अपेक्षा करतो आणि ते स्वतः आपले विचार या ठिकाणी व्यक्त करतील असं मी त्यांना विनंती करतो. बोला ना.
मी रामटेक येथे सन्माननीय राज्यमंत्री महोदय श्रीमान आशिष जयस्वाल साहेब यांच्या इथे येऊन आज शिवसेना या पक्षात मी प्रवेश करीत आहे. मी हा प्रवेश करत असताना कसल्याच प्रकारचा मी उद्देश न ठेवता माझा एकच उद्देश आहे, या रामटेक निर्वाचन क्षेत्राचे 20 ते 25 वर्षापासनं सन्माननीय आशिष जयस्वाल साहेब हे एक चांगल्या प्रकारचं नेतृत्व करतायत, विकास पुरुष आहेत. या रामटेक निर्वाचन क्षेत्रात चांगला विकास केला आहे. यांची एक विकास पुरुष म्हणून या कार्यक्षेत्रामध्ये फार त्यांची एक ओळख आहे. अशा विकास पुरुषांच्या सोबत मी जावं आणि विकासाचे काम आपल्या गावात व्हावे या दृष्टिकोनातून मी माझ्या कार्यकर्त्यासोबत, या सर्व कार्यकर्त्यासोबत मी माझे सर्व कार्यकर्ते शिवसेना या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत आणि माझे शिवसेनेचे कार्यकर्ते आणि शिवसेनेचे कार्यकर्ते हे सर्व एकमय झालेले आहेत. मी कधीही कोणाचा द्वेष न करता माझे सर्व हे कार्यकर्ते आणि शिवसेनेचे कार्यकर्ते ही माझे कार्यकर्ते समजेल, मी माझे जयस्वाल साहेबांचे कार्यकर्ते समजेल आणि शिवसेनेचा पक्ष अधिक याच्यापेक्षा कसा जास्त वाढेल याकडे मी लक्ष देईल. आणि यानंतरही जे काही युतीचा धर्म राहील, जे युती जे काही ठरवेल, जयस्वाल साहेब जे काही ठरवेल त्याप्रमाणे माझं जे ठरवेल त्याला मी मान्य करेल. याच्यात माझा कसल्याच प्रकारचा तो हे राहणार नाही. आणि आज मी इथे जो प्रवेश करत आहे हे सर्व कार्यकर्त्यांच्या सहमतीने सर्व लोकांना विचारून, गावात विचारून, गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून हा माझा निर्णय घेतलेला आहे. आणि खरोखरच एक चांगलं एक नेतृत्व मला मिळालं आहे आणि याच्या दृष्टिकोनातून मी खरोखरच गावाचा आणि इतर माझ्यावाल्या सर्कलमधल्या लोकांचासुद्धा मी विकास करू शकतो हे भावना धरून मी या आज शिवसेना या प्रवेशमध्ये शिवसेना इथे प्रवेश आशिष जयस्वाल साहेबांच्या समक्ष करीत आहे.
ठीक, चलो.
श्री प्रकाश डोमकी हे पूर्वी सरपंच होते आणि दीपक शिवरकर हे उपसरपंच होते, ते आता नगरसेवक होते. प्रकाश डोमकी आणि दीपक शिवरकर यांच्या चेहऱ्यामध्ये कमालीचं साम्य आहे. आणि अनेकदा यांचे फोटो पाहून मी यांचे फोटो समजत होतो आणि यांचे फोटो पाहून मी यांचे फोटो समजत होतो. दीपक शिवरकर हे श्री प्रकाश डोमकी यांच्या पत्नी ज्या सरपंच होत्या त्यांच्यासोबत त्यांनी उपसरपंच म्हणून काम केलेलं आहे. आणि दीपक शिवरकर देखील या संदर्भामध्ये दोन शब्द सांगतील असं मला अपेक्षा आहे.
साहेबाच्या नेतृत्वात आम्ही पारशिवनीचा विकास पुढे नेत आहोत आणि असंख्य कार्यकर्त्यासोबत प्रकाशजी डोमकी हे आमचे त्या ठिकाणी विरोधक म्हणून काम करत होते, परंतु एक विरोधकाचा गट आज आमच्यात सामील झाला, आमचा पक्ष मोठा झाला आणि या पारशिवनीच्या विकासासाठी आशिषजी जयस्वालच्या नेतृत्वात सर्व पारशिवनीकर आम्ही एकत्र राहून पारशिवनीचा विकास करण्याकरता सदैव अबाधित राहून हा विकास समोर नेण्याचा प्रयत्न सदैव राहील. कोणत्याही आमच्यावर दडपण येणार नाही आणि कोणत्याही प्रकारच्या आमच्या पक्षात मी मोठा तू लहान, तू मोठा मी लहान हा नसून फक्त आशिषजी जयस्वाल यांचा आदेश पाळण्याचा कार्यक्रम पुढे जसा आतापर्यंत होता तसाही पुढे समोर राहील. आशिषजीच्या नेतृत्वात पक्ष आणि पारशिवनी समोर नेण्याचे वचन आम्ही या ठिकाणी देतो.
चला या. आज मी मनापासून आनंदित आहे. माझ्या 25-30 वर्षाच्या माझ्या राजकीय जीवनात मी कधीही कोणाला पक्षात या म्हणून आग्रह धरत नाही. मात्र लोकांचे मन कसं जिंकता येईल, लोकांना आपलं कसं करता येईल आणि आपल्या कामातून लोक आपल्यासोबत येतील. आपण ज्या समर्पण भावनेने जनतेसाठी काम करतो, बघता बघता एक एक माणूस माझ्यासोबत येत गेला आणि मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत मी जेव्हा महायुतीचा उमेदवार होतो तेव्हा एक प्रचंड मताधिक्य मला मिळालं आणि मागच्या 2019च्या निवडणुकीपेक्षा सुमारे 40,000 मताचं मताधिक्य माझा वाढ झाली. नेहमी माझी अपेक्षा असते की आपल्या गाडीमध्ये चढणारे पॅसेंजर व्हावे आणि उतरणारे नको. आणि या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करत असताना अनेक लोक माझ्यासोबत येत गेले, लोक जुळले, संघटना मोठी झाली, परंतु आज एक खूप मोठं व्यक्तिमत्व आज माझ्यासोबत आलं याचा मला खूप अभिमान आणि आनंद आहेच. आणि मला विश्वास आहे की एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये जेव्हा आम्ही काम करतो आणि विदर्भाच्या या भूमीमध्ये अतिशय विपरीत परिस्थितीमध्ये पक्ष उभा करण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं आणि माझ्या या कामात आज मला सहकार्य करण्यासाठी श्री प्रकाश डोमके आणि त्यांचे सर्व सहकारी जे या ठिकाणी जमा झालेले आहेत ते आज प्रवेश घेत आहे, त्या सर्वांना आम्ही सामावून घेऊ आणि आम्ही एक कुटुंब म्हणून काम करतो. आमच्या याच्यात कोणी मोठा कोणी छोटा नाही, तर सर्वांना सोबत घेऊन आम्ही या ठिकाणी काम करतो. आणि त्याच सन्मानाने आणि त्याच पद्धतीची आपुलकी वागणूक आमच्या सर्वांसोबत राहील आणि आता आपण सर्व एक आहोत असं समजून महायुतीच्या कार्यकर्त्यांना ज्यांनी आपल्याला निवडणुकीत मेहनत केली, ज्यांनी आपल्याला मदत केली, त्या सर्वांचा देखील सन्मान आपल्याला ठेवायचा आहे. त्यांचे कोणाचेही भावना किंवा मन दुखू नये आणि आपलंही कोणाचं मन आणि भावना दुखू नये याची काळजी आपल्याला एकमेकासाठी घ्यायची आहे. तर निश्चितच आता कोणी नवीन जुना नाही तर सर्व आपलेच आहे आणि जुन्या कार्यकर्त्याचा योग्य सन्मान राखून नव्याने आपल्याला आपल्यासोबत घेऊन पुन्हा एक नवीन वाटचाल, नवीन दिशेकडे नवीन यशस्वी वाटचाल आपल्याला करायची आहे. आणि मला विश्वास आहे की पारशिवनीमध्ये खूप काही आपण केलेलं आहे आणि खूप करायचं आहे. जे लोकांच्या अपेक्षा आहे त्याच्यापेक्षा जास्त काम आपल्याला करायचं. बदललेली पारशिवनी लोकं पाहत आहे, परंतु त्याला अधिक प्रभावीपणे बदलण्यासाठी आणि हळूहळू पारशिवनीचे सर्व लोक आपल्यासोबत येतील आणि आपल्याला विरोध करणारे लोकच त्या ठिकाणी राहणार नाही, कारण की आपण द्वेषाचं राजकारण नाही तर आपण माणसं जोडण्याचं राजकारण या ठिकाणी करतो. विरोधकाशी सुडाने न वागता विरोधकांच्या देखील सन्मान करून ते आपले कसे होतील या दृष्टीने आपण काम करतो आणि त्यात आज एक मोठं योगदान आणि एक मोठं निर्णय श्री प्रकाश डोमकी यांनी केलेला आहे. मी त्यांचं आपल्या पक्षात मनापासून स्वागत करतो आणि महायुती म्हणून आपण निश्चितच भविष्यात पुढे जाऊया आणि माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री आणि आपले नेते श्री एकनाथ शिंदे आणि आपले तिसरे सहकारी श्री अजितदादा पवार या तिघांची जी सरकार आहे, या सरकारमध्ये अधिक त्यांच्या अनुभवाचाही फायदा होऊन आणि आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून लोकांच्या अडीअडचणी आपण माझ्यापर्यंत घेऊन यावे आणि प्रत्येक माणसाचा अडचणी दूर करून त्यांचा समाधान आपल्या हातून व्हावं आणि आपलं कुटुंब अधिक मोठं व्हावं, आपला संघटन अधिक बळकट व्हावं या दृष्टीने आपण सर्वच प्रयत्न करूया, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. आणि श्री प्रकाश डोमकी यांचं मनापासून स्वागत करतो. त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा मी आता परिचय करून घेणार आहे आणि त्यांचं देखील मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आता आपण प्रवेशाचं या ठिकाणी सुरू करू. सर्वप्रथम श्री प्रकाश डोमकी यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि या
या मधुकरराव हे पाठवा,
या या धन्यवाद.
बाळाला पाठवा, बाळा.
आज मोठ्या संख्येने श्री प्रकाश डोमकी यांच्या नेतृत्वात शिवसेनेत प्रवेश करून महायुती अधिक बळकट करण्याचं काम श्री प्रकाश डोमके यांच्या सर्व सहकार्यांनी केलेलं आहे. आणि आत्ताच मी आपल्याला सांगितलं की श्री प्रकाश डोमके आणि दीपक शिवरकर एकसारखे दिसतात आणि प्रकाश आणि दीपक याचा देखील प्रकाश आणि दीपकचा एक संबंध आहे, कारण की दीपक आहे तिथं प्रकाश होतो. आणि मी पारशिवनीच्या सर्व नागरिकांना मनापासून आपण केलेल्या सहकार्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद देत असताना आपल्या सर्वांना पुन्हा मी या सर्वांच्या साक्षीने पारशिवनीच्या प्रत्येक जनतेला मी शब्द देतो की प्रत्येक नागरिकांच्या आशा अपेक्षा आणि त्यांच्या स्वप्नपूर्ती करण्याचा मी संकल्प केलेला आहे. पारशिवनीच्या लोकांनी ज्या पद्धतीचा प्रतिसाद मला दिलेला आहे, माझ्या डोक्यावर आपला आशीर्वादाचा हात ठेवलेला आहे, पारशिवनीच्या सर्व लोकांनी मला आशीर्वाद देऊन मला जे महाराष्ट्रात पुन्हा निवडून आणण्यामध्ये जे महत्त्वाचा सहकार्य आणि सहभाग दिलेला आहे त्या सर्व पारशिवनीकर जनतेना मी या सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी आणि सर्व समर्थक आणि सर्व प्रवेश घेतलेल्या सर्व श्री प्रकाश डोमके यांच्या सहकाऱ्यांच्या साक्षीने शब्द देतो की हे सर्व जे माझी मेहनत आहे आणि प्रयत्न आहे ते लोकांच्या आशापेक्षा आणि स्वप्नपूर्तीसाठी आहे. पारशिवनीवासियांचा विश्वास याला कुठेही मी तडा जाऊ देणार नाही. पारशिवनीवासियांच्या स्वप्नपूर्ती हाच माझ्या जीवनातील उद्देश आहे आणि पारशिवनी अधिक समृद्ध, सुखी, सुंदर, सुशोभित आणि इतर गावाला हेवा वाटेल अशी पारशिवनी मी करणार आहे. त्यासाठी आपण सर्व लोकांनी मला जे आजपर्यंत सहकार्य केलं त्यासाठी सदैव ऋणी आहे आणि भविष्यात या सर्वांच्या साक्षीने आणि सहभागाने पारशिवनीला अधिक सुंदर आणि समृद्ध करूया हीच ग्वाही देतो. आणि श्री प्रकाश डोमके यांच्या सर्व सहकारी यांनी शिवसेनेत आणि महायुतीत आज प्रवेश घेतलं आणि महायुतीला जे ताकद देण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं त्यासाठी मी त्यांचं आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा खूप खूप आभारी आहे, ऋणी आहे. खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.